हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे भेंडीची भाजी आणि मेथीची भाजी. तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला बघूया भेंडीची भाजीची रेसिपी आणि मेथीची भाजीसुद्धा. तर चला मग आता मी तुम्हाला व्हिडिओ दाखवायला सुरुवात करते.
तर बघा, आता इथे मी छान असं स्वच्छ धुवून घेतलेली आहे भेंडी. आणि भेंडी मी खूप दिवस झाले बनवली नव्हती आणि दारावर आली होत्या हिरव्यागार अशा भेंड्या. तर म्हटलं चला, मुलांना पण आवडते भेंडीची भाजी. तर आज मी आता बनवत आहे हिरवीगार अशी लसलसीत भेंडीची भाजी. तर बघू शकता किती छान हिरव्यागार कोवळ्या कोवळ्या भेंड्या आहेत. दिसायला मोठ्या मोठ्या आहेत पण खूप कोवळ्या कोवळ्या आहेत. आणि मुलांनासुद्धा खूप आवडते भेंडीची भाजी. तर लहान मुलांची तर फेवरेट असते. तर माझ्या मुलांनासुद्धा छोटे होते तेव्हा मी डब्यामध्ये भेंडीची भाजी जास्त द्यायची, कारण एक मिरची टाकायची आणि थोडंसं मॅगी मसाला टाकायचा आणि भेंडी कापून टाकायची, जिरं मोहरी टाकून खूपच छान लागते. तर डब्यामध्ये मुलं लहान असताना मी द्यायची नेहमी, तर मुलांना त्याच्यामुळं आवड आहे भेंडीची. तर आता बघा मी भेंडीची भाजी बनवत आहे. तर खूप दिवसानंतर दारावर आली होती भेंडी आणि मेथीची भाजी. तर म्हटलं चला आता आज भेंडी आणि मेथीची भाजीची रेसिपी शेअर करावं मैत्रिणींसोबत. तर चला आता मी तुम्हाला दाखवणार आहे भेंडीची भाजी आणि मेथीची भाजी मी कशा पद्धतीने बनवते. तर आता इथे भेंड्या सर्व मी कापून घेतल्या बघा, स्वच्छ धुवून घेतल्या, पुसून कापून घेतल्या. आणि आता इथे मी मोठा कांदा घेतलेला आहे बघा. तर कांदा हा भेंडीला जास्त टाकायचा, जेणेकरून खूप छान टेस्ट येते कांदा जास्त असला तर. तर मी भेंडीच्या भाजीमध्ये कांदा जास्त टाकत असते. तर आता इथे थोडंसं लसूणसुद्धा सोलून घेते बघा, तो पण कापून घ्यायचा. आणि हिरवी मिरची नाही टाकणार मी, तर थोडीशी लाल मिरचीच टाकणार आहे. टोमॅटो कापूनसुद्धा घेतलेला आहे बघा. तर आता इथे मी तयारी करून घेतलेली आहे फोडणीची आणि आता इथे कढई ठेवलेली आहे गॅसवर. तर मैत्रिणींनो बघा, मी माझ्या पद्धतीने नक्की एकदा करून बघा. आवडली रेसिपी तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता मी इथे तेल टाकून घेतलं आहे कढईमध्ये आणि जिरं मोहरी टाकून घेते बघा. तर मी कोणती पण भाजी बनवायच्या अगोदर जिरं मोहरी छान गरम तेलामध्ये टाकते, जेणेकरून ते तडतडते म्हणजे आणि टेस्टसुद्धा खूप छान येते. तर आता मी इथे 2 कांदे घेतलेले आहेत मोठे, तर ते कांदेसुद्धा टाकून दिलेले आहेत मी आणि छान भाजायचे. जोपर्यंत आपला कांदा भाजणार नाही तोपर्यंत भाजीला चव छान येणार नाही. जर आपला कांदा जर कमी भाजला फोडणीमधला तर अशी गोडसर चव येते, त्यामुळे थोडंसं लालसर होईपर्यंतच कांदा भाजायचा, एकदम जळू पण नाही द्यायचा आणि एकदम कमी पण नाही भाजायचा.
तर आता कांदा भाजायला थोडंसं वेळच लागते आणि भेंडीची भाजी तर सर्वांचीच फेवरेट असते. म्हणजे माणूस बिमार जरी असलं तरी ती आवडते, सगळ्यांनाच आवडते. आपल्या महाराष्ट्रामध्ये तर जास्तीत जास्त भेंडीची भाजी खातात. तर बघा आता कांदा भाजलेला आहे. इथे मी हळद, तिखट, मीठ टाकून घेते आणि टोमॅटोसुद्धा टाकलेला आहे. तर तेलामध्ये छान होऊ द्यायचं हे सगळं, जे फोडणी टाकलेलं आहे ते सर्व छान होऊ द्यायचं तेलामध्ये. तर आता इथे तेलामध्ये छान होऊ दिलेलं आहे मी सर्व फोडणी. आपण जेवढी फोडणी भाजू देऊ तेलामध्ये तेवढी कोणती पण भाजी छान लागते. तर आता इथे कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे मी. आता इथे भेंड्या टाकून घेते. तर बघा किती छान हिरव्यागार कोवळ्या कोवळ्या भेंड्या आहेत. तर इथे आहेत अर्धा किलो भेंड्या आणि मी बनवणार आहे. आम्ही 4 ते 5 जण आहेत, तर 5 जणांसाठी बनवत आहे मी भेंडीची भाजी. तर कढई थोडी छोटी झाली पण होते ते, कारण शिजल्यानंतर थोडी भाजी कोणती पण कमी होते. तर बघा भेंडी बघून आलं की नाही तोंडाला पाणी, खरंच किती छान दिसत आहे टवटवीत. तर आता इथे मी टाकून घेतलेला आहे मॅगी मसाला. तर मी काही मोजक्याच भाज्या अशा आहेत की त्यामध्ये मॅगी मसाला टाकत असते. तर मुलांना टमाट्याच्या चटणीत किंवा भेंडीमध्ये किंवा मसूर डाळीमध्ये वगैरे आलूच्या चटणीत खूप आवडतो मॅगी मसाला, तर मी टाकत असते त्यांच्या आवडीनुसार. कारण मुलांच्या आवडीने जर भाजी बनवली तर ते खातात, नाही तर मग भाजी तशीच जाण होते, वाया जाते.
तर आता इथे बाजूच्या शेगडीवर मी ठेवून दिलेली आहे भेंडी शिजायला आणि इथे ठेवलेला आहे तवा. तर आता मी इथे मेथीची भाजी करणार आहे. तर आता आपल्याला उन्हाळ्या दिवसामध्ये मेथीची भाजी भेटली मला त्या दिवशी, तर खूप म्हणजे खूप आवडीनं खाल्ली आम्ही सर्वांनी, कारण आता सहसा मेथीची भाजी भेटत नाही आहे. तर खूप आता सीझन नाही आहे तर खूप महाग भेटते मेथीची भाजी. जी आपल्याला सीझनमध्ये 5 रुपयाला जी गड्डी भेटते मेथीची, ती आता 20 रुपयाला भेटते. तर आता बघा मी इथे थोडं मीठ टाकून घेते. आणि छान फिरून घेते. तर बघा एक साईड भेंडी पण शिजत आहे, तर तिला पण व्यवस्थित बघत आहे मी, म्हणजे फिरून घेत आहे आणि एका साईडला मेथीसुद्धा होत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. तर बघा इथे भेंडीची भाजी तयार झालेली आहे आणि बघा बघता क्षणी आलं की नाही तोंडाला पाणी. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती छान भेंडीची भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर छान फिरून घ्यायची, जेणेकरून सर्व मसाला वगैरे व्यवस्थित लागतो भेंडीला. तर बघा किती छान अशी तयार झालेली आहे भेंडीची भाजी, की जेणेकरून बघता क्षणी तोंडाला पाणी येईल अशी भाजी इथे तयार झालेली आहे. तर वरणासोबत वगैरे आपण तोंडी लावायला खाऊ शकतो. पण आता इथे मी मेथी पण बनवली, तर बघा किती छान अशी मिरच्या फोडून बनवलेली आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मेथीची भाजी आणि भेंडीची भाजी, तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप तुमचे धन्यवाद. Thank you.